आलं ते तिथं राहिलं. वाघ बसलाय वाट बघीत. नाही तर वाघाची मावशी.
नव्हे, हे चुलीला दूध इस्तून गेला.
इस्तो आणि लावून दिल्या वाघा इस्तो घेऊन जा मग
नमस्कार मित्रांनो, मी परसू सुके P FOR PARSHU या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी गावी आल्यामुळे गावच्याच पद्धतीचे गावचे व्हिडिओ दाखवणार आहे. सध्या गावच्या व्हिडिओमध्ये माझा सध्या भर असणार आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबईचे वेगवेगळे व्हिडिओ, त्याच्यानंतर देवदर्शनाला गेल्यानंतर देवांचे वेगवेगळे व्हिडिओ, असे माझा एक मिक्स कंटेंट असणार आहे चॅनल आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो गावच्या गजालीवर असणार आहे, गप्पा गोष्टीवर असणार आहे. आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी गावामध्ये खूप गजाली व्हायच्या, त्या मला वाटतं कुठंतरी आता विस्मरणात गेलेल्या आहेत, परंतु काही ठिकाणी अशा गजाली होतात. आणि मला वाटतं मी माझ्या घराच्या समोरच बसलो होतो कट्ट्यावर, आणि अशाच गजाली आमच्या वाडीवडिलांच्या किंवा आमच्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांच्या असतील, त्या मी हळूच कॅमेऱ्यामध्ये टिपलेल्या आहेत आणि तुमच्यापर्यंत पोचवलेल्या आहेत. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच ह्या आमच्या गजाली आवडतील. वाघाचं काहीतरी बोलत होता ना,
हे काय झालं वाघाचं?
मांजर रे दूध खाऊ झालं ते तिथं राहिलं.
मग काय केलं? हम्म.
वाघ बसलाय वाट बघीत. नाही तर वाघाची मावशी
नव्हे, हे चुलीला दूध इस्तून केला.
इस्तो आणि लावून दिल्या वाघा इस्तो घेऊन जा मटण बाजून खाऊया म्हणून.
हम्म.
ते इस्तो आणून गेलं ते दूध गावलं की ते तिथंच राहिलं
दूध घालू चुलीवर. हम्म. काय चाललंय?
राहिलं.
तो बी राहिला आणि सगळं झालं.
मग ते वाघात काय म्हणणं आहे ते मांजर.
हम्म. नाही. मावशी वाघाची.
अजून काय माहीत असेल की वाघाविषयी?
ना बाबा
पण ते पेटकं खातं ते,
काय ते आता चांगलं नाही रे.
अहो काहीतरी असेल ना. सध्या पेटकं काय खातं?
बुवाच माहिती.
हा
हम्म.
ते आता तुझं म्हटले आहे तीच.
तेच की भूक लागते.
असं हां,
भूक लागली की आपल्या आपण.
हो खरंच वाघाची मावशी आहे मांजर.
हो
वाघा करता जाय की रे माझा.
वाघाची मावशीच किती इस्तो आणून गेलं ते तिथंच राहिलं. दूध गावलं ना.
हम्म.
अच्छा अच्छा, म्हणजे इस्तो आणायला
मग तू इथं नेऊन काय मटण खाणार होतं? शिकार केल्या.
मग शिकार केल्यान वाघान मग त्याला सांगलं निसतो आणजा म्हणून.
हम्म.
इस्तो आणून गेलं ते दूध गावलं चुलीवर, ते टाकीतच राहिलं तिथंच राहिलं,
तिथे झालंय.
तिथं राहिलं, म्हणजे इस्तो राहिला बाजूला,
जाऊच नाही परत ते.
दूध खात.
आणि दूध गावल्यावर डोळ आपण दूध खाल्यान.
मग ते इथंच राहिलं ना.
मग कसं म्हणणं आहे बा, माझा डोळ आपण दूध खाते. असं डोळ आपल्याने खायचं आलं. डोळे उघडं दूध घालून बघ, डोळे उघडं सोडून पिता का?
बरोबर.
ना झाकून मात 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 मात.
जिभेनेच वाढणार आता अजून. बरं साप पाणी कसं पिता?
कसा?
जिभेनच पिता.
हो ना.
जिभेनच की.
मी
साप दूध
हो जिभेने
बघलोय खडकाय कोंडा.
दूध पित नाही पण साप.
पाच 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 पिताय जिभे.
एवढी जीभ काढता भाई, लई लांब
तर
कधी बघितले तू?
जीभ. मी बघलो खडकाय कोंडा.
होय का?
एवढी लांब काढताय.
असा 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 जीभ अशी अशी भोवडताय.
पण ते साप दूध पित नाही. लोक म्हणतात दूध पितो.
पाणी पिताय, पाणी
दूध पिणार म्हशी जेडा मारल्यानंतर म्हस
नाही.
जागेवर
रगात
खरं आहे.
हो.
आल्याशिवाय सोडणं नाही.
बघितलंय का तुम्ही तात्या?
खवणे करायची मग खवणे करायची मग बंद,
बघितला रगात म्हशीच्या थानात आले की वळखायचं.
मग बंद करता.
काय ते एखादा रोग असू शकतो तो.
होय होय.
7 दिवस रगात येतात ते बाहेर.
म्हणजे सापाचंच असतं ते.
15 दिवस पिळूचा लागताय, ते चाकूचा लागताय.
सापाचं रगात नाही म्हणजे
नाही नाही, म्हणजे
मांजर
तो रगात येईपर्यंत मरता जातो.
दूध सपवून रगात येईपर्यंत पिताय.
असं आहे.
हा, आणि टिक्के घालून आणि डोक्याने जाम धरणार असे,
जाम धरणा बिवड बिवड.
होय.
उडी मारूची ताकद नाही त्याला.
ओ 300 रुपये.
तो आला कोण गाव हो बाबा.
मग काय म्हणतो रे, कितीला शाळेत?
हा, पाचवी.
पाचवीला.
बाळा इथे ते काय बघ, ते हे बघ, ते रे काळ
मग किती टाइम खातो रे?
काय?
पाल का काय हे इकडे रे पाल पडताय अंगावर.
टाइम किती काय हे ते बोंबील
नाही वहिने पाली बी पडतात त्या मास्क खाऊ शकतात त्या हातात
हा.
हे किती वेळा खातोस रे?
डसल्या त्याच्या काय.
वाढतोय पप्पा एकच हे की नाही?
इकडे बस रे, पाली पडतात वहिने.
एकच टाइम का ना, सकाळी का संध्याकाळी रे?
ए पाली किडे खाता खाता पडतायत बुडी.
काय?
संध्याकाळी का ना, एकच टाइम.
दोन टाइम खाते,
हो. आणि
सकाळी आणि रात्री.
आणि मधल्या टायमात का ना, मधल्या टायमात, मधल्या
हा, मटण
अरे काय होते होते का
टायमात
पैसे
तिथं आधी पहिले ठेवतात तिथं
आई दिली नाही,
सगळे.
सगळे नाही अर्धे.
बघूया इकडे आण किती आहेत, इकडे आण माझ्याकडे आण. आईचे काय माझे ते
तुमचे आहेत?
मग बघूया इकडे आण, इकडे आण किती आहेत बघूया.
हे दे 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 की रे. आज पैसे घेते
एवढे पैसे दिले ना बघतो उठ बघूया.
एवढेसे तर आहेत.
उडिया मारला मी नाही ठेवतोय रे आणून हे पैसे. चंदू किती आहेत बघ रे. तिथं पाकिट गावलं ते घेतले ना हे.
आई दिली नाही.
सुट्टे पडतात खिशात मग घेतलं
पप्पा 100 रुपये देत नव्हता.
उठ उठ हे काढ सगळे. तरी म्हणतो पैसे झाले का?
सुट्टे पैसे.
देवा ठेवतो ठेवतो देवा.
घाल त्यातले त्यातले ह्यात घाल घाल. आई देत आहे येऊन दे रबरा. पाठीचं चमडं कसं काढतो तिचे बघ. आली बघ
आणि
आली.
अगं बाई आणि
हे पैसे तुला दिले नाही कमवूचे लागतात. हो, एक एक पै पै करून म्हणजे ठेवल्या.
हा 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 हा.
हे चॉकलेट असलं बघू लागलाय.
हो रे.
आई पैसे घेतले बाबांना,
जेवणार आहे का नाही?
बाबांनी
जा जेवजा नवरले.
मग दिलो पैसे तुला.
जेवतो मी बी हार
आई सांग, आई सांग,
पाहुणे
हे पैसे कोणी दिले
चल आमच्या जेवण आहे.
येतो एक दिवस.
म्हणजे
तू वाटले होतं
खरं
एवढे पैसे
ना.
येतो, खरं येतो, खरंच येतो.
तुला? होय, हे पैसे कोणी दिले त्याला हे
आता फोडणीचा भात करायला लावला मी.
आई, तू दिलीस आहे ना?
मी
एवढे?
कुठं?
आता यातले 10 रुपये संपवले चॉकलेट आहे.
10 रुपये वय आई.
सगळे घेतले बाळा.
हे आईन दिली नाही म्हणजे सगळे.
त्यातलं आपणास आले तर एक रुपये घ्यायचा म्हटलं, दोन दोन का सगळे.
उघड, एवढेच धर तुला.
पडले बघ खाली. जा बुवा जेवा जा जा. जा तू
जेवलो की मी.
जा परसू जा. अरे अर्धा अर्धा.
माणसं बसतात. अरे भांडी बिंडी घासू नको.
तर मित्रांनो, ह्या होत्या आमच्या गावच्या लोकांच्या गजाली. ह्याला आम्ही लहानपणी गजाली म्हणायचो. आणि हा जो आमचा व्हिडिओ आहे तो नक्की कमेंटद्वारे कळवा कसा वाटला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसाठी. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय जिजाऊ, जय शिवराय.